शिवपार्वती कल्याणोत्सव व शिवभंडारा कार्यक्रम श्रींच्या स्थापने दिवशी शनिवारी दिनांक 17 ऑगस्ट रोजी दरवर्षीप्रमाणे सकाळी 8 ते 10 या वेळेत श्रावण मासानिमित्त शिवपार्वती कल्याणोत्सव साजरा करण्यात आला. त्यानिमित्त सकाळी 9 वाजता श्री 108 जलकुंभाभिषेक व कलश मिरवणूक देवस्थान भोवतीच्या मार्गाने मार्गस्थ होऊन हा कार्यक्रम संपन्न झाला. सहभाग झालेल्या सर्व सुवासिनींना ब्लाऊज पीस देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. शिवपार्वती कल्याणोत्सव निमित्त दुपारी 12 ते 5 वाजेपर्यंत जवळपास 3 ते 4 हजार समाज बांधवांनी शिवभंडारा महाप्रसादाचा आस्वाद घेतला. या पवित्र दिवशी सायंकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत श्रींची पालखी मिरवणूक मंदिराभोवती करण्यात आली. भगवती दुर्गा देवी, श्री गणेश, श्री कार्तिकेय स्वामी या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रम मंगळवार 20 ते 23 ऑगस्टपर्यंत भगवती दुर्गादेवी, श्री गणेश मूर्ती, श्री कार्तिकेय स्वामी या तीन देवतांची मूर्ती प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रम श्री नीलकंठेश्वर मल्लिकार्जुन देवस्थान येथे आयोजित करण्यात आला. यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम खालीलप्रमाणे संपन्न झाले. मंगळवार दिनांक 20 रोजी सकाळी 7 ते 10 ध्वजारोहण, अखंड दीपाराधना, गणपती पूजा, पुण्याहवाचन, षोडश मातृका पूजन, सप्तमातृका पूजन, धान्याशी मूर्ती, होम हवन व इतर. बुधवार दिनांक 21 रोजी गणपती पूजन, मूर्ती पंचामृत शयन, यंत्रपूजन, होम हवन व इतर कार्यक्रम झाले. तर गुरुवार दिनांक 22 रोजी गणपती पूजन, मूर्ती जलाशयन, यंत्रपूजन, होम हवन व इतर. शुक्रवार दिनांक 23/8/2024 रोजी गणपती पूजन, बलिपूजन, गोवस दर्शन, मूर्ती प्राणप्रतिष्ठापना दुपारी 12 ते 29 मिनिटांनी, दुपारी 12 वाजून 29 मिनिटांनी अभिजित मुहूर्त व नंतर बली विसर्जन व महाप्रसाद वाटप व पंडित आचार्य यांचा सत्कार असे विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. यासाठी श्रीमद वीरशैव कुरहीन शेट्टी ज्ञाती संस्थेचे पदाधिकारी व विश्वस्त मंडळ परिश्रम घेत आहेत. ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष बालाजी रवींद्र मुटकिरी, उपाध्यक्ष बालाजी सायप्पा येज्जा, सचिव सत्यनारायण तुळशीदास द्यावरकोंडा, सहसचिव प्रसाद पुंडलिक बित्सल, खजिनदार श्रीनिवास बंदगी, हिशेब तपासणी चंद्रशेखर दत्तात्रय पोगुल, विश्वस्त दीनानाथ विठ्ठल धुळम, विश्वस्त राजेंद्र सुदर्शन द्यावरकोंडा, विश्वस्त राजू बसलिंगप्पा कामूर्ती, विश्वस्त हिरालाल दत्तात्रय धुळम, विश्वस्त प्रकाश बुगप्पा टंकसाळ, विश्वस्त नागेश टंकसाळ, विश्वस्त मोहन अलकंटी यांच्यासह श्रीमद वीरशैव कुरहीन शेट्टी ज्ञाती संस्था सोलापूर, श्री नीलकंठेश्वर मल्लिकार्जुन देवस्थान 82व्या रथोत्सव समिती प्रेसिडेंट श्री सतीश कुनी, अध्यक्ष श्री महेश एजा, सेक्रेटरी श्री लखन मिठ्ठा, सहसेक्रेटरी श्री रवी नागेली, खजिनदार श्री संतोष कामूर्ती, सहखजिनदार श्री नरसिंग म्हणता, उपाध्यक्ष चंदू बंदगी, उपाध्यक्ष श्री अमोल आडके, उपाध्यक्ष श्री बाबू म्हणता, उपाध्यक्ष श्री शेखर बिनगुंडे, उपाध्यक्ष श्री गुरुपाद टंगसाळ, उपाध्यक्ष श्री शिवराज बंदगी, उपाध्यक्ष श्री ऋषिक द्यावरकोंडा, उपाध्यक्ष श्री नितेश धुळम, उपाध्यक्ष श्री पुंडलिक कनकी, कार्याध्यक्ष श्री सुनील धुळम, कार्याध्यक्ष श्री महेश धुळम, कार्याध्यक्ष श्री लालचंद धुळम, कार्याध्यक्ष श्री अजय गवणी, कार्याध्यक्ष श्री शिवराज धुळम, कार्याध्यक्ष श्री उमेश धुळम, कार्याध्यक्ष मुरलीधर मुटकिरी, कार्याध्यक्ष श्री संदीप गडगे, कार्याध्यक्ष मनोज मुटकिरी, कार्याध्यक्ष श्री संतोष अच्चुगटला परिश्रम घेत आहेत.
स्वामी स्वामी इकडे ನೋಡಿ, ಈ ಕಡೆ ಈ ಕಡೆ ಕ್ಯಾಮೆರಾ ನೋಡ್ರಿ, ಕ್ಯಾಮೆರಾ. ಏ ರಾಜನಾ, ಏ ರಾಜನಾ, ಓ ರಾಜಬಾಬು, ಕ್ಯಾಮೆರಾ ನೋಡ್ರಿ. ಏ ನನ್ನ ಚಂಬಿ, ಏ ನನ್ನ ಚಂಬಿ, ಚಂಬಿ ಪಾಲಕ್ ಚಂಬಿ, ಚಂಬಿ ಕಾಲ್ ಪಾಲಕ್. 2 मिनट, 2 मिनट, 2 मिनट, आगो आगो, 2 मिनट आगो आगो, 2 मिनट.
सरस्वती नमः, कंठेश्वराय नमः.
हाँ.
शूटिंग चालू वसा.
शिवशक्ती आपले कुलदैव आणि कुलदेवी शिवशक्ती माता पिताचे आशीर्वाद आज आपल्याला या कल्याणोत्सवामध्ये उपस्थित राहून आपण भक्ती आणि श्रद्धेने आपण जो या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल आपले सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि सर्वांचे अभिनंदन करतो आणि सर्वांचे सुयश इच्छितो. आणि तसेच 20 तारखेपासून ते 24 तारखेपर्यंत, येत्या महिन्याच्या 20 तारखेपासून ते 24 तारखेपर्यंत आपण गजानन अंबाबाईची मूर्ती गाभाऱ्यामध्ये आपण प्रतिष्ठापना करणार आहोत. तसेच कार्तिकेय स्वामींचं सुद्धा 20 तारखेला प्रतिष्ठापना होणार आहे. आतील गर्भगुडीतील गणपती बाप्पाची मूर्ती बाहेर ठेवून त्यांची सुद्धा प्रतिष्ठापना होणार आहे. आपल्या श्री नीलकंठेश्वर मंदिरामध्ये शिवशक्ती माता पिताचं संपूर्ण कुटुंब या ठिकाणी आपल्याला दर्शनासाठी आशीर्वादासाठी राहणार आहे. तरी सर्व शिवभक्तांनी 20 तारखेपासून ते 24 तारखेपर्यंत 23, 20, 21, 22, 23, 23 तारखे, 20 तारखेपासून ते 23 तारखेपर्यंत भगवती माता, दुर्गादेवी, पार्वती माताजी, गणपती बाप्पा मोरया आणि कार्तिकेय स्वामी यांचं प्राण प्रतिष्ठापना निमित्त आपण सर्वांना मी आग्रहाचे निमंत्रण देतो आणि आपण सर्वजण उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आणि 23 तारखेला संपूर्ण प्राण प्रतिष्ठा झाल्यानंतर परत भंडाराचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तर 23 तारखेला सुद्धा दुपारी 12 ते 3 वाजेपर्यंत भंडाराचा महाप्रसाद आपण आस्वाद घ्यावा असा ज्ञाती संस्थेच्या वतीने आपल्या सर्वांना मी आवाहन आणि आमंत्रण करीत आहे. धन्यवाद.
हा करंट पण एका दिसतो.
पादुका घ्या मेन. हा, पूर्ण हळू काढा पादुका लिंग. हे मेन पाहिजे आम्हाला, दिसलाय पाहिजे. मल्लिकार्जुन भगवान की जय. बरोबर आहे ना?
श्रीमद वीरशैव कुलशक्ती न्यासी संस्था, हो थांबा. श्रीमद वीरशैव कुलशक्ती न्यासी संस्था 82व्या वर्धापना दिनानिमित्त आज सकाळी 7:30 वाजता शिवपार्वती कल्याणोत्सव विवाह पार्वती संपन्न झालेला आहे. तसेच दुपारी 1 ते 4 जवळजवळ 2,500 ते 3,000 लोकांचा महाप्रसाद या संस्थेने दिलेला आहे. आणि संध्याकाळी 7 वाजता रथाची श्रीची पालखी निघालेली आहे. हजारो संख्येने असे बहुसंख्य समाज बांधव उपस्थित आहेत. असंच या भगवंताच्या रूपाने आम्हाला समाजाला पुढे आशीर्वाद चांगल्या प्रकारे द्यावा असं एवढंच विनंती करतो.
आणि तसेच आणि येत्या 20 ते 23 तारखेपर्यंत आम्ही यावर्षी मा भगवती देवी आणि गणेश मूर्ती आणि कार्तिकेय स्वामींचा आम्ही प्राण प्रतिष्ठापना करणार आहोत. आणि या निमित्ताने सलग आम्ही 4 दिवस विविध धार्मिक कार्यक्रम ठेवलेले आहेत. त्यात म्हणजे गणपती पूजन, यंत्रपूजन, जलाभिषेक आणि धान्याभिषेक अशा याप्रमाणे ठेवलेले आहेत. आणि शेवटी 23 तारखेला 12:59 आम्ही अभिजित मुहूर्तावर प्राणप्रतिष्ठा करणार आहोत. आणि त्यानंतर कमी आम्ही जवळपास एक 500 ते 1000 लोकांना आम्ही त्या दिवशी सुद्धा महाप्रसादाचा लाभ देणार आहोत.
आणि श्रावणच्या शेवट सोमवारी 2 तारखेला 2 सप्टेंबरला देवीची रथ मिरवणूक निघणार आहे. तरी समाज बांधवांना विनंती आहे की रथोत्सवमध्ये जास्तीत जास्त सहभागी होऊन रथोत्सव शोभा वाढावी.